सकाळी नाश्त्याला आमच्याकडे आहे वांग, बटाटा, कोलीम आणि भाकरी, जो सर्रास आमच्याकडे मच्छीच्या वाराला असतोच. तर आज मच्छीचा वार आहे, तर मग आमच्याकडे अशा प्रकारे नाश्ता आहे छानसा. आणि आता दोन तीन दिवस पाणी येत नाही, त्यामुळे कपडे धुण्यासाठी आम्हाला नदीवर जावं लागतंय. दोन दिवस झाले, एक दिवस पाणी नसेल तर ठीक आहे, पण दोन तीन दिवस पाणी नसेल तर मग कपडे धुवायला नदीवर वगैरे जावं लागतं. तर आम्ही निघालो नदीवर कपडे धुवायला आणि नदी तर जवळच आहे, त्यामुळे आम्हाला फारसं कुठे लांब जावं लागत नाही, त्यामुळे खूप काही वाटत नाही पाणी नसलं तरी. तर असं निघालो आहे आणि ते थोडासा उतार आहे, सावकाश सावकाश चाललो आहे आणि पुढे लगेच नदी आहे. जिजा, तू शायनिंग मारू नको. हा बस, तू पण बसत बसत चल. ए चला.
दगड बस ना. किती?
आम जिजाला घेते मी, जिजाला आणते पैसे ना. हा हे काय, हे कशाबद्दल डेकोरेशन केलं हे? आणि यावर्षी कच्च्या आंब्यांचे आम्ही आमसुला घातले आणि ते तर मस्तपैकी सुकवलेले आहेत. आता बरणीत भरून ठेवायचे आहेत. तर चार पाच दिवस सुकवत होतो, मध्ये पाऊस पण होता त्यामुळे मध्ये सुकवायची राहिली होती. आता पुन्हा दोन दिवस जरा पुन्हा सुकवलेली आहेत. आधी सुकलीच होती, पुन्हा सुकवून मस्तपैकी आता बरणीत भरून ठेवायचे. त्याला मीठ लावलेलं, हळद आणि मीठ लावलेली आहे.
ही आहे छोटीशी माटाची भाजी. गेल्या वर्षी आम्ही जिथे माटाची भाजी लावली होती तिथे पुन्हा स्वतःहून रुजून आले. म्हणजे गेल्या वर्षी लावली होती आणि आता दोन तीन दिवस पाऊस पडला, त्याचं बी तिथे पडलेलं असणार आहे मातीमध्ये आणि त्यातूनच ती रुजून आले. तर ही छोटी छोटी माटाची भाजी आता आम्ही प्लेट मोडते. नमस्कार, मी मिनल सागर गोसावी तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ देत. तर सकाळी सगळी कामं लवकर आटपतात, कारण की नंतर ऊन होतं, बारा वाजताच्या नंतर वगैरे ऊन होतं, त्यामुळे मी सगळी कामं पटपट वगैरे आवरते आणि मग लवकर आवरल्याच्या नंतर ना मग कंटाळा येतो, मग काय करायचं प्रश्न पडतो. आणि घरी जर काही वेगळं काही तर आवरावर करायची असते, म्हणजे मला कपाट आवरायचं आहे किंवा काहीतरी साफसफाई वगैरे करायची आहे, पण मग ते ऊन झालं ना की ते काम करायला कंटाळा येतो, मग ते फारसं मूड होत नाही. मग मी थोडंसं बसूनच असते, थोडं इकडे तिकडे टाईमपास चालू असतो आणि अकरा बाराच्या नंतर काही कामं करण्याचा तसा मूड पण राहत नाही. तर निवांत बसलेली आहे. थोडं वातावरण असं ढगाळ पण झालं आहे, म्हणजे कदाचित पाऊस येऊ शकतो असं वातावरण झालं आहे. त्यामुळे आता जेवले दुपारी आणि आता निवांत बसले प्रत्येक वेळेला. आणि कसं झालं आहे आता दर दिवशी दुपारी झोपून झोपून अशी झोपेची सवयच लागली. पहिल्यांदा इतकी झोपेची सवय नव्हती की रोज दुपारी झोपलाच पाहिजे असं काय नव्हतं. मी दुपारचे रील्स वगैरे बनवायचे इंस्टाग्रामवर, पण आता तसं काही होत नाही. आता क वाटतं झोपावंच, एवढं ऊन आणि प्रचंड उन्हाळा आहे. तर बघूया पुढे संध्याकाळी काय काय ब्लॉगमध्ये शूट करता येते. दोन दोन एक फॅन, कूलर आणि झोप, हे सध्याचं आता दुपारचं रोजचं रुटीन झालं आहे. दुपारी एक तासभर का होईना विश्रांती घेणारच आहोत सगळेजण. तर आता मी विश्रांती घेतोच.
तू नको इथं मध्ये मध्ये लुडबुड लागले.
<laughs> लुडबुड काय बघते, मला समजेल तरी काय काय करता येते.
जा.
<laughs>
ह्याचा पण फोटो का?
हे बघ, हे बघ कसं छान तयार झालंय. मला काठी लावून देऊ मी? कुल्फी असते तशी. हे नाही ग तयार झालंय अजून.
बघायचं मला.
हां, हे बघ, हे निघतंय बघ.
मला बघायचं. हम्म.
अगं हे बघ, तू जरा सांगून ऐक ना. थांब जरा. तर एका भांड्यातलं आईस्क्रीम व्यवस्थित झालं आहे आणि जे आम्ही ऑनलाईन मागवलं होतं आईस्क्रीमचं भांडं त्यामध्ये अजून तयार व्हायचं आहे आईस्क्रीम. तर पुन्हा ठेवलं आहे फ्रीझरमध्ये. तर व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.